नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. शहरातील काटवन खंडोबा परिसरातील सीना पात्र साफ करण्यात येत असून इलाक्षी शोरूमच्या नजीकच्या पात्रातील झाडे झुडपे काढण्यात आल्याने तसेच येथील माती काढल्याचे काम वेगात झाल्याने नदीचा प्रवाह मोकळा झाला आहे. शहरातील काटवन खंडोबा परिसरातील सीना पात्र साफ करण्यात येत असून इलाक्षी शोरूम नजीकच्या पात्रातील झाडे झुडपे काढण्यात आल्याने तसेच येथील माती काढण्याचे काम वेगात झाल्याने नदीचा प्रवाह मोकळा झाला आहे. शहरातील काटवन खंडोबा आयुर्वेद कॉलेजजवळील सीना नदीचे पात्र साफ करण्यात आले आहे. गेल्या चार ते पाच दिवसांपासून नदी पात्र साफसफाईची मोहीम युद्धपातळीवर चालू आहे. सात पोकलेन आणि पंचवीस डंपरच्या साहाय्याने हजारो ब्रास माती नदी पात्रातून उचलण्यात येत आहे. सीना नदी पात्र प्रथमच रुंद आणि साफ झाल्याने मोहिमेला चांगले यश मिळाले आहे. या सर्व परिस्थितीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सागर दुस्सल यांनी.
मी आत्ता ज्या ठिकाणी आहे ती म्हणजे आपल्या नगर शहराची सीना नदी. ही आपण पाहू शकतो सीना नदी. ही सीना नदी नसून तर हे ओढा झाला की काय असा प्रश्न अनेक दिवसापासून नगरकारांना, अनेक वर्षापासून नगरकारांना सतवत होता. अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित राहिले की नगरच्या सीना नदीचं सुशोभीकरण कधी होणार आहे, यासाठी प्रस्तावसुद्धा आले, परंतु नंतर काय झालं कोणालाच माहीत नाही. परंतु ही नि ही जी नदी आहे ही नदी बुजवण्याचं पाप काही जणांनी केलं होतं, परंतु एक सक्षम अधिकारी ज्यावेळेस नगर शहराला भेटला किंवा एखादा सक्षम अधिकारी जेव्हा नगर शहरामध्ये येतो किंवा कुठेही कोणत्याही पालिकेत येतो त्यावेळेस कशा पद्धतीने काम केलं जातं याचं उत्तम उदाहरण सध्याला प्रभारी आयुक्त तथा जिल्हाधिकारी राहुल द्विवेदी यांनी दाखवून दिलेलं आहे. त्यांनी सर्वप्रथम ह्या नदीचं सुशोभीकरण करायचं ठरवलं, ह्या नदीचं साफसफाई करायची ठरवली आणि त्यानुसार त्यांनी पावलं उचलले. आपण पाहतो की मागच्या वर्षी जर का आपण पाहिलं तर मागच्या वर्षी या नाल्या आणि या नद्या या साफ नसल्यामुळे काय परिस्थिती झाली होती नगर शहरामध्ये ती सर्वांनी अनुभवली आहे. परंतु यावर्षी स्वतः प्रभारी आयुक्त तथा जिल्हाधिकारी राहुल त्रिवेदी यांनी या ठिकाणी पाहणी केली आणि त्यानंतर ही पूर्ण साफसफाई करण्याची मोहीम त्यांनी हाती घेतली. आपल्याला माहिती आहे वायू, वारा, पाणी या अशा गोष्टी आहे की यांना जर का आपण अडवण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच या आपल्या वाटा या शोधत असतात आणि या वाटा अतिशय भयंकर स्वरूपाच्या असतात. कारण की पाणी ज्यावेळेस पाण्याला वाहण्यासाठी जागा नसते त्यावेळेस पाणी चांगल्या चांगल्या कॉलनीमध्ये घुसते, लोकांच्या घरामध्ये घुसतं आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी नुकसान केलं जातं. परंतु एक चांगला सक्षम अधिकारी आपल्या नगर शहराला लाभला आणि त्यामुळे आज ह्या महा सीना नदीचं सुशोभीकरण चालू आहे, सीना नदी साफसफाई चालू आहे, या ठिकाणचे अतिक्रमण काढण्याचे काम चालू आहे. या ठिकाणी तुम्ही माझ्या मागं बघू शकतात की हा जो नाला दिसतोय आपल्याला, हा नाला नसून ही सीना नदी आहे, पण कोणालाही वाटेल हा नाला आहे. परंतु जर का आपण पाहिलं तर आता साईडचा जर का आपण पट्टा पाहिला तर स संपूर्णपणे तो साफ करण्यात येत आहे. या ठिकाणी जवळपास दहा ते बारा फॉगलँड या ठिकाणी लावण्यात आले आहे, जी सी बी लावण्यात आले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी या ठिकाणचा जो गाळ काढण्यात येत आहे तो सुद्धा एकशे पंचवीस गाड्यांच्या वाहतुकीने तो उचलण्यात येत आहे. कारण की आपण यापूर्वी बघितलं की गाळ काढून त्या ठिकाणी टाकला जायचा आणि पाऊस आल्यानंतर तो गाळच पुन्हा नदीमध्ये जायचा, परंतु या ठिकाणी अतिशय व्यवस्थितरित्या हे काम चालू आहे आणि या ठिकाणचा जो गाळ, जो कचरा आहे तो सुद्धा उचलून ताबडतोब दुसऱ्या ठिकाणी नेला जात आहे. आणि याच पद्धतीने जर का आपण पाहिलं तर ह्या ठिकाणचाच भाग नाही तर संपूर्ण नगर शहरातील नाले तसेच नदी साफसफाई का करण्यात येत आहे. त्याचबरोबर जर का आपण पाहिलं तर या भागामध्ये आजूबाजूला मोठ्या प्रमाणामध्ये नदीवरती शेती केली जात होती, परंतु आपण पाहू शकता या ठिकाणी की जेव्हा एखादा चांगला अधिकारी चांगलं काम करत असेल तेव्हा नागरिकांचंही मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य भेटतं. या ठिकाणचे शेतकऱ्यांना ज्यावेळेस या ठिकाणचे जिल्हाधिकारी साहेब भेटले त्यावेळेस शेतकऱ्यांनी सांगितलं की तुम्ही कधीही सांगा, आम्ही या ठिकाणचं अतिक्रमण काढायला तयार आहोत, आम्ही तुम्हाला पूर्णपणे सहकार्य करायला तयार आहोत. आता आपल्या नगरकरांची पण एक जबाबदारी बनते, ती म्हणजे आपण जो कचरा नदी नाल्यांमध्ये टाकतो तो कचरा नदी नाल्यांमध्ये न टाकता सकाळी जी महानगरपालिकेची गाडी आपल्या दारामध्ये येते, कचरा गाडी, घंटा गाडी ज्याला आपण म्हणतो, ती गाडी आल्यानंतर आपला कचरा हा त्यामध्ये टाकला गेला पाहिजे. कारण की साफसफाई करायला गेल्या दोन दिवसापासून ह्या ठिकाणी कर्मचारी मेहनत करत आहे, प्रयत्न करत आहे साफसफाई करायचे. या ठिकाणी ठेकेदार असतील ते सुद्धा मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी साफसफाई करताना आपल्याला दिसत आहे. परंतु आपली जर का आपण आपली जबाबदारी ओळखली आणि त्या ठिकाणी जर का कचरा आपण नाल्या किंवा नद्यांमध्ये टाकला नाही तर निश्चितच ही आपली जी वैभव होता आपल्या नगर शहराचं सीना नदी, ती आपल्याला सीना नदीसारखीच दिसेल. प्रतिनिधी आम्ही सय्यद सागर दुस्सल, A T V news, Ahmednagar.
एखादा चांगला प्रशासकीय अधिकारी मिळाला तर काय होऊ शकते ते नगरकर अनुभवत आहे. महानगरपालिकेचे प्रभारी आयुक्त तथा जिल्हाधिकारी राहुल द्विवेदी यांनी महानगरपालिका कर्मचाऱ्यांना शिस्त लावण्याचा विडा उचलला असून त्यांना साथ हवी आहे ती नगरकरांची. नागरिकांनी नदीपात्रात कचरा टाकू नये असे आवाहन ते नगरकरांना करत आहे.
अहमदनगर शहरातून जाणारी सीना नदी आपण पाहिली की सीना नदी जी होती ती नाला झाली होती, परंतु महानगरपालिकेचे प्रभारी आयुक्त तथा जिल्हाधिकारी राहुल द्विवेदी सरांनी ज्यावेळेस ही मोहीम हाती घेतली त्यावेळेस आपण पाहू शकतो की पात्र हे अतिशय मोठं झालेलं आहे. आज जिल्हाधिकारी साहेब आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, नगरकारांना काय आव्हान करणार आपण या सर?
आता ही जी काही कारवाई झाली आहे, ही कारवाई जी सीना नदी आहे त्याचं पात्र जे आहे ते मोकळा करण्यासाठी आहे. सीना नदीचे पात्रावर जे काही अतिक्रमण झाले आहे ते ते काढण्यासाठी आहे आणि सीना नदीचे पात्रामध्ये जे काही गाळ साचले होते ते दूर करण्यासाठी आहे. पण त्याचबरोबर जर आम्ही सीना नदीची गाळ काढताना आम आमच्या लक्षात आला की या सीना नदीच्या पात्रामध्ये लोकांनी जे त्यांचे जे वेस्ट आहे ते फारच जास्त मात्रामध्ये प्रमाणामध्ये त्यांनी डंप केले आहे. तो या जे काही प्लास्टिकचे वेस्ट असतात विशेषतः त्याच्यामुळे जे नदीचे पात्र आहे त्याचा जो प्रवाह आहे तो अवरुद्ध होते. तो एक एक आव्हान मी जिल्हा प्रशासनातर्फे करतो की या प्रकारचे जे काही वेस्ट आहे त्यांनी त्याची जे आहे एक जे शास्त्रोक्त पद्धती आहे त्या शास्त्रोक्त पद्धतीने विल्हेवाट लावावी. त्याच्यासाठी महानगरपालिकाचे जे काही घनकचरा व्यवस्थापन विभाग आहे त्यांनी जे आहे वेगवेगळ्या ठिकाणी जे आहे त्यांनी विल्हेवाट लावण्यासाठी यंत्रणा उभी केली आणि उभी करतसुद्धा आहेत. तो जे काही जे कचरा त्यांच्या घरातून निघते त्याची जे आहे त्यांनी शास्त्रोक्त पद्धतीने विल्हेवाट लावण्यासाठी महानगरपालिकेला मदत करावी, हेच मी त्यांना आवाहन करतो.
अ, सर, आपण पाहिलं की गेल्या अ, काही वर्षांपूर्वी सुशोभीकरणाचा विषय निघाला होता, तर त्या पद्धतीने काही पाऊल टाकले जाणार आहे का येणाऱ्या काळात?
हां, एकदा एकदा या नदीचा एक प्रवाह जे आहे मोकळा झाला, मग त्याच्यानंतर हा नदीचे जे सुशोभीकरण व्हावे आणि अशी एक कायम व्यवस्था व्हावे जेणेकरून परत लोक इथे अतिक्रमण करू नये, ज्याच्यासाठी जे आहे ते जिल्हा प्रशासन नियोजन करत आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न, वेगळा प्रश्न की आज अ, आपण पाहिलं की महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांना एक शिस्त लावण्याचं कामसुद्धा आपण मोठ्या प्रमाणात करतात, नेमकं ह्या मागचं आपलं धोरण काय आहे?
महानगरपालिकेची जी एक इमेज आहे ते इमेज लोकांच्या मनामध्ये एक उंचवावी, त्याच्यासाठी आम्ही जेवढे महानगरपालिकेचे जे वेगवेगळे जे एम्प्लॉईज आहेत त्यांच्यासोबत इंटरॅक्शन कर करत आहेत. आणि एक गोष्टी माझ्या लक्षात अशी आली आहे की महानगरपालिकेमध्ये जवळपास ऐंशी टक्के जे कर्मचारी आहेत ते त्यांचं काम जे आहे ते प्रामाणिकपणे करतात. फक्त दहा ते वीस टक्के कर्मचारी आहेत थोडासा जे प्रामाणिकपणे काम करत नाही, कुचराई करतात, दिरंगाई करतात. तो त्यांना मोटिवेट करणे आणि त्यांचे त्यांना आवाहन करणे की तुमच्यामुळे जे आहे ते महानगरपालिकेची बदनामी होऊ नये, तुम्ही तुमच्या जे काही जबाबदारी ते जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडावे, जेणेकरून महानगरपालिका एक चांगली महानगरपालिका म्हणून ज्याची ओळख व्हावी, ज्याच्यासाठी तुमच्यासुद्धा योगदान महत्त्वाचे असणार आहे.
धन्यवाद सर. आपण पाहिलं की या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांनी जर का आपण पाहिलं तर सीना नदी पात्र हे पूर्णपणे साफ करून घेतलेलं आहे आणि एवढंच नाही तर त्यांनी या ठिकाणी कर्मचारी जे असतात ते ऐंशी टक्के कर्मचारी चांगल्या पद्धतीने काम करत आहे, परंतु वीस टक्के कर्मचाऱ्यांमुळं महानगरपालिका बदनाम होत असल्याचा दावा देखील त्यांनी या ठिकाणी केला आणि त्यांना त्यांनी पूर्णपणे नोटिसा देण्यात आलेल्या आहे त्या वीस टक्के कर्मचाऱ्यांना आणि आपलं काम सुधरा अन्यथा तुमच्यावर कारवाई केली जाईल हा इशाराही त्यांनी दिलेला आहे. आमिर सय्यद, Sagar Dussal, A T V news, Ahmednagar.
लवकरच सीना नदी पात्र साफ झाल्यावर या ठिकाणी सुशोभीकरण करण्यात येणार आहे. जे महानगरपालिका पदाधिकारी व कर्मचाऱ्यांना जमले नाही ते प्रभारी महानगरपालिका आयुक्त तथा जिल्हाधिकारी राहुल द्विवेदी यांनी करून दाखवले. प्रतिनिधी सागर दुस्सलसह Aamir Sayyed, A T V news, Ahmednagar.